Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आजच्या ब्लॉगची सुरुवात मी केली संध्याकाळीच आणि हा व्हिडिओ आहे अठ्ठावीस जून शनी शनिवारचा. अठ्ठावीस जूनला काव्याचा बर्थडे असतो आणि त्याच दिवशीचा हा व्हिडिओ मी जो शूट केलेला होता तो आता एडिट करून मी तुमच्यासोबत अपलोड केलेला. तर बघा, संध्याकाळची वेळ होती. या अगोदरचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला श म्हणजे शेअर केलेला शॉर्ट व्हिडिओमध्ये, जो की तिच्या मामाच्या घरी बर्थडे सेलिब्रेट केलेला दुपारून. आणि त्यानंतर मला घरी पण म्हणजे माझ्या सासरी पण बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, कारण कशी घरी पण आई बाबा वगैरे असतात आणि मग त्यांना पण असं म्हणजे आशा असते की हा म्हणजे नातूचा बड्डे वगैरे. तर मग मी घरी पण आलेली बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. तर बघा, येताना सर्व हे सामान वगैरे घेऊन आलेली. तर पा पावभाजी बनवायची होती मला. काव्याला म्हणजे पावभाजी आवडते, तर म्हटलं तिच्याच आवडीचं होऊन जाऊ दे आता या बर्थडे निमित्ताने. तर बघा, इथे म्हणजे पावभाजी माझी जवळजवळ बनवून झालेली, कारण अगोदर मला शूट करायला जमलं नाही, म्हणजे गडबडच झालेली जरा, येऊन संध्याकाळ झालेली मला. आणि मग हे सर्व बनवता बनवता आणि शूट करण्याच्या नादात मग माझं जिथे अर्धा तास लागायचं तिथे एक तास लागला असता. म्हणून मी काय पावभाजीची रेसिपी वगैरे शेअर करत राहिली नाही, डायरेक्ट बनवून झाल्यानंतरच मग आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली. तर बघा, इथे मग मी पाव आहेत ना जे सर्व सुट्टे सुट्टे करून ठेवलेले आणि मग त्यांना बटर लावून व्यवस्थित असे म्हणजे भाजून घेतले बटर लावून, ज्याच्याने मग चांगली टेस्ट येते अजून. तर बघा, मग ते व्यवस्थित भाजून घेतले आणि एकीकडे जे कांदा, लिंबू, कोथिंबीर सर्व कट करून घेतलेले. बर्थडे वगैरे कसं दरवर्षी असतात ना, त्याच्यामुळे मग आम्ही जास्त कोणाला आमंत्रण केलं नव्हतं. फक्त काव्याच्या पहिल्या बड्डेला आणि जियांशच्या पहिल्या बड्डेला आम्ही म्हणजे बऱ्यापैकी बड्डे केलेलं. तर मग आता असं सिम्पलच घरच्या घरी ॲनिव्हर्सरी झाली आमची, किंवा आमचे सर्व कोणाचे बड्डे झालं तरी आम्ही सिम्पल असा केक वगैरे आणून आणि मग ज्याचा म्हणजे बड्डे असेल ना त्याच्या आवडीचा मेनू वगैरे बनवून आम्ही बड्डे सेलिब्रेट करत असतो. तर बघा, इथे फक्त काव्याच्या मैत्रिणीच येणार होत्या. आता हे शूट म्हणजे बोलता बोलता मी तुम्हाला जो तिच्या मामाच्या घरी बड्डे केला ना तो त्याची क्लिप छोटीशी तुमच्यासोबत शेअर केलेली. तर बघा, हा माझ्या बहिणीचा मुलगा एक जियांश आणि जेवढे आम्ही जेवढे होतो ना त्यांची सर्वांनी मिळून आम्ही मस्त असा सेलिब्रेशन केलं, केक वगैरे कट केलं, जेवण वगैरे बनवून घेतलं. तिथं पण दुपारी काव्याच्याच आवडीचं जेवण बनवलेलं, जे की पनीर चिल्ली आणि पुरी जेवण, ते तिचं पण आज दिवसभर तिचं आवडीचाच मेनू होतं संपूर्ण. तर बघा, थोडेफार फोटो क्लिक केले आणि मस्त असं मग तिथलं सर्व आवरून संध्याकाळी जवळजवळ पाच साडेपाच सहाच्या वेळेला आम्ही आलेलो घरी. आणि आता मग आमच्या आमच्या घरी आम्ही बघा मग असे सिम्पल साध्या सिम्पल पद्धतीने केक आणून सर्वांनी ओवाळून घेतलं. अगोदर मी ओवाळलं, तिच्या पप्पांनी, आजी आजोबा, काकी काका असे सर्वांनी व्यवस्थित ओवाळून घेतला. आणि त्यानंतर मग झाला सिम्पल पद्धतीने तिच्या ज्या मैत्रिणी आलेल्या त्यांच्यासोबत केक वगैरे कटिंग करून घेतलं. बघा, काय असतं ना, बड्डे म्हणजे लहानांचा असो किंवा मोठ्यांचा असो, प्रत्येकाला ती वेगळीच उत्सुकताच असते.
तर बघा म्हणजे कोणाचं झालं तरी माझा बड्डे असला तरी पण म्हणजे जवळजवळ महिनाभर तरी अगोदरच आपल्याला उत्सुकता असते का हां त्या दिवशी आपण सेलिब्रेट करू वा ना करू, पण आपल्या मनात असतं की हां या या दिवशी माझा बड्डे आहे. तसंच काव्याला पण जवळजवळ एक दीड महिना अगोदरच मम्मी माझा अठ्ठावीस तारखेला बड्डे, आता इतके दिवस राहते, आता इतके तास राहतील, असा मुलांचा चालूच असतं. आणि म्हणजे प्रत्येक काव्याला तर प्रत्येकाच्याच बड्डेची अशी म्हणजे उत्सुकता असते आणि म्हणजे चांगलं म्हणजे चांगलं आहे, अशी हौस असलेली मुलांना पाहिजेच हौस. तर बघा मग असा असा करता करता एक तास करून शेवटी बघ झाला बाबा एकदाचा काव्याचा बड्डे. आता हा बड्डे आहे ना काव्याचा अकरावा बड्डे झाला. मला आई होऊन अकरा वर्ष झाली, काव्याला होऊन अकरा वर्ष झाली. तर बघा अशा पद्धतीने कधी अकरा वर्ष निघून गेली. म्हणजे या मुला मुलांमध्ये किंवा मुलांमध्ये संसारामध्ये कधी दिवसाची रात्र होते आणि कधी इतकी वर्ष झाली म्हणजे पत्ताच लागत नाही. बघा ना तुम्हीच, कधी अकरा वर्ष झाली माझं मलाच म्हणजे कळलं नाही. लग्नाला बारा वर्ष आणि काव्याला अकरा वर्ष झाली. तर बघा इथे सर्वांनी ओवाळून घेतलं आईंनी वगैरे आणि घेतलं बाबा एकदाचा केक कट करून. काव्याचे आज दोन वेळेला बड्डे सेलिब्रेशन झालं, म्हणजे दरवर्षी दोन केक असतात, पण कसा मामा इथे घेऊन येत असतो तिचा केक आणि यंदा कसा मग तिथेच भेट अगोदर केक कट करून घेतला ना मामाकडे, मग यावेळेस फक्त इथे एकच केक होता. अशा प्रकारे मग झाला बाबा एकदाचं काव्याचं आमच्या घरी पण बड्डे सेलिब्रेशन सर्वांचं म्हणजेच केक वगैरे कट करून केक खाऊन वगैरे झाल्यानंतर मग घेतलेलं जेवण वाढण्यासाठी. तर बघा इथे आपली मस्त अशी कलरफुल पावभाजी रेडी आहे आणि इकडे जे कांदे वगैरे कट करून ठेवलेले पाव वगैरे, त्यानंतर घेतलं जेवण सर्वांना. पहिल्यांदा सर्व मुला मुलांना दिलेले छोट्या छोट्या जे लहान मुलं आलेली ना काव्याचे फ्रेंड्स वगैरे, कारण कसं मग रात्र पण झालेली आणि मग कसं लवकरच घरी गेलेलं बरं असतं. मग त्यांनाच पहिल्यांदा जेवण दिलं मी आणि त्यानंतर मग आम्ही मोठी माणसं पहिल्यांदा मग त्यांना जेवण वगैरे देऊन दिलं आणि मग बाबा गेलेले त्यांना सोडायसाठी ज्याच्या त्याच्या म्हणजे घरी जसं जसं त्याला जमेल तिथपर्यंत. तर बघा मग सर्वांना जेवण मस्त वाढवून घेतलं, त्यानंतर आम्ही पण मस्त जेवण करून घेतलं. आणि या आहेत आपल्या मेमरी प्रत्येक बड्डेच्या, प्रत्येक म्हणजे प्रत्येक बड्डेला असा एक एक फोटो असला की मग कसा बघायला बरं वाटतं की हा पहिल्या बड्डेचा, दुसऱ्या बड्डेचा, तिसऱ्या बड्डेचा. तर अशा प्रकारे मग फोटो वगैरे काढून घेतले आम्ही आम्ही आमच्या फॅमिलीचे जे फ्रेंड्स होते त्यांचे. आणि मग झाला बाबा तो बड्डेचा दिवस गेला. त्यानंतर मग माझ्याच्याने काही शूट झालं नव्हतं आणि म्हणजे ते का तेव्हा काही शूट करण्यासारखं पण नव्हतं राहिलेलं, आपली साफसफाई किचन ओटा वगैरे. आणि त्यानंतर बघा हा आहे ना डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा पण मी मला तर वाटते संध्याकाळीच हा शूट केलेला. तर बघा सकाळीच मी हे जे गावठी हरभरे असतात ना आपल्या आमच्या मळ्यातच लावलेले होते तर शेतात, तर तेच हरभरे मी सकाळी भिजत ठेवलेले. यांचा मला करायचा होता काढा. हा जो हरभऱ्याचा काढा आहे ना पावसाळ्यात दरवर्षी आमच्याकडे तरी गावात करतात, जेवढे माझे नातेवाईक आहेत ना त्यांच्या घरी प्रत्येक पावसाळ्यात दोन तीन तरी हे काढा करतातच आणि खूप छान टेस्ट असते. आणि जर सर्दी वगैरे झाली असेल ना तर तर उत्तमच हा आहे काढा. आणि शेतावर वगैरे काम करायला जातात बघा पावसाळ्यात, तर त्यासाठी म्हणजे हा आरोग्यासाठी खूप छान आणि हेल्दी हेल्दी असा काढा आहे. तर बघा तेच मी हरभरे अगोदर सकाळी पाण्यात भिजत ठेवलेले, चांगले दोन तीन पाण्याने धुवून भिजत ठेवलेले आणि तो जो पाणी असतो ना भिजवलेला त्याच पाण्यात त्याचा काढा बनवायचा असतो. तर बघा अशा प्रकारे त्याला कलर आलेला त्या पाण्याला पण भिजत त्याच्यातच ठेवलेलं त्याच आणि तोच पाणी फेकून नसतं द्यायचा, तोच ठेवून त्याचाच आपल्याला काढा बनवायचा होता. आणि इकडे बघा मग मी खोबरं, लसूण आणि जी सुंठ असते ना सुकी सुंठ ती पण भाजून त्याच्यात थोडे अख्खे मसाले जे असतील ते घेऊन मिक्सरमध्ये त्यांचं बारीक वाटण करून घेतलेलं. आणि इकडे बघा कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेला आणि त्याच्यात जो वाटण केलेला ना आपला तो छान असा तळून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. बघा तुम्ही, मी अगोदर पण ही हरभऱ्याच्या काढ्याची व्हिडिओ तुम्हाला हिवाळ्यामध्ये शेअर करेली, कारण आमच्याकडे ना हिवाळ्यात आणि पावसाळ्यात हा काढा करतातच. म्हणजे जेव्हा थंड वातावरण असतं ना तेव्हा हा आमच्याकडे काढा करतात. जसं की हरभरे हे म्हणजे असे गरम असतात ना, उष्ण असतात आणि ते अशा थंड दिवसामध्ये त्यांचा काढा उपयुक्त असतं. काही आहेत ना नुसतं तूप हळद टाकून सुद्धा म्हणजे याचा काढा करतात एकदम प्लेन, पण आम्हाला असा लागतो म्हणजे खोबरं कांदा सॉरी खोबरं लसूण आणि सुंठ चांगलं असं भाजून घ्यायचं आणि त्यांचा मिक्सरमध्ये वाटण करून त्याच्यावर असा काढा करतो आम्ही. खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्ही जर नसेल बनवत आणि जर म्हणजे असं सर्दी वगैरे जाणवत असेल ना तुम्हाला, लहान मुलं वगैरे ते पण कावळा आणि जेंट्सला पण आवडतं. तर बघा मी हाच नेहमी बनवत असते. तर बघा इथे एकदम सुका सुका झाला बघा पूर्ण त्या खोबऱ्याने लसूण वगैरेने सर्व तो तूप खेचून घेतलेला, व्यवस्थित असं भाजून घेतलं मी चार पाच मिनटं तरी. आणि त्यानंतर हळद आणि गरम मसाला टाकून पुन्हा एकदा परतवून घेतलं बघा मी. आणि जो आपण उकडवलेलं उकडवलेलं नाही सॉरी भिजत घातलेले आपले चणे होते ना तोच पाणी याच्यात टाकायचा. एक्स्ट्राचं पाणी जर आपल्याला लागलंच तर टाकायचं, पण तो पाणी संपूर्ण याच्यात टाकायचा. बघा कसा त्याला हरभऱ्यांचाच कलर आलेला, त्याचे जो हरभऱ्यांचा अर्क असतो ना तो दिवसभर त्या पाण्यामध्ये उतरलेला आणि तोच पाणी घेऊन मी हा काढा बनवलेला. तर बघा मस्त असा म्हणजे मिक्स करून घेतलं पूर्ण जे वाटण केलेलं ते आणि तो पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, झाकण दिलं मी आणि एखादी उकळी येऊ दिली ना, एक एखादी उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर म्हणजे आपण भिजवलेले हरभरे होते ना ते त्याच्यात टाकून व्यवस्थित असे चांगलं शिजवूनच द्यायचं. आणि हां तिथेच उभं राहायला लागतं जास्त करून, कारण कसा उतून वगैरे जाऊन दिलं ना की मग त्याचं पूर्ण असं म्हणजे जी वरचा जो तूप वगैरे असतं ना तो निघून जातो आणि मग इतकी काही खास टेस्ट लागत नाही. तर मग तिथेच उभं राहून किंवा जर कुठे जायचंच झालं बाहेर तर मग कमी गॅस करून असा असाच चाललेला माझा. जवळजवळ मला तर वाटतं हा अर्धा पाऊण तास लागतो हा काढा व्हायला, कारण कसे चणे शिजायला थोडा वेळ लागतो. आणि जर म्हणजे पटकन जर बनवायचा असेल ना तर कुकरमध्ये पण मी कधी कधी करते, कारण कुकरमध्ये नुसते फक्त हरभरे जी शिजवून घ्यायचे तीन चार शिट्ट्या घेऊन आणि मग त्यानंतर डायरेक्ट कढईमध्ये अशी फोडणी दिली ना जे चणे शिजवलेले असतात की मग टाईम नाही लागत. पण आता कसं माझं कुकरचा जरा प्रॉब्लेम झाला, शिट्टी खराब झाली, त्याच्यामुळे मग मी मग मी कुकरच्या नादी नव्हती लागली, डायरेक्ट मग कढईतच बनवलेला आणि मग त्याच्यामुळे मला खूप वेळ झालेला. तर बघा जवळजवळ अर्ध्या पाऊण तासामध्ये अशा प्रकारे आपले चणे शिजून झालेले आणि बघा तुम्ही किती म्हणजे जाडसर असा काढा झालेला आणि खूपच छान टेस्ट पण आलेली. या काढ्यामध्ये ना मीठ नाही टाकायचा, अळणीच काढा हा म्हणजे उपयुक्त असतो.
तर बघा बघा तुम्हाला पण जर सर्दी वगैरे जाणवत असेल ना पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जरी झालं तरी हा काढा घेऊन बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच म्हणजे हंड्रेडपैकी फिफ्टी पर्सेंट तरी म्हणजे फरक जाणवेलच तुम्हाला. तर बघा इथे गरम गरम मस्त असा आम्ही लगेचच सर्व करण्यासाठी <laughs> घेतलेलं बघा. खूपच छान टेस्ट होती, बघाच तुम्ही, तुम्हाला जर म्हणजे वाटत असेल तर. आणि चला तर मग या काढ्यासोबतच आपला व्हिडिओला पण मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.